स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 30 ऑगस्ट रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवांचे नाव काय आहे, ज्यांना 3 महिन्यांची सेवावाढ देण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजेश कुमार मीना. स्पष्टीकरण पाहू. महाराष्ट्राचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांची निवृत्ती 31 ऑगस्ट 2025 पर्यंत होणार होती, परंतु केंद्र सरकारच्या मान्यतेनंतर त्यांना 3 महिन्यांची सेवावाढ देण्यात आली असून आता त्यांचा कार्यकाळ 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आला आहे. राजेश कुमार मीणा यांच्या आधी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव या सुजाता सौनिक होत्या. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, पीक उत्सव ओणम कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? योग्य उत्तर आहे केरळ. डिटेलमध्ये समजून घेऊ. ओणम हा केरळमधील प्रमुख पीक उत्सव आहे. हा उत्सव धान्य कापणीच्या हंगामाशी संबंधित आहे आणि साधारणपणे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये सुरू होतो. हा सण सुमारे 10 दिवस चालतो व सर्वत्र साजरा केला जातो. या सणाचा संबंध महाबली राजा आणि भगवान वामनावतार यांच्या कथेशी जोडला जातो. या सणाच्या काळात लोक फुलांची सजावट, नौकादौड, कथकली नृत्य करतात. त्याचबरोबर ओनम सद्य नावाचे पारंपरिक जेवणही घेण्यात येते. केरळची राजधानी तिरुवनंतपुरम आहे. मुख्यमंत्री आहेत पिनाराई विजयन आणि राज्यपाल आहेत राजेंद्र अर्लेकर. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, महसूल गुप्तचर संचालनालय DRIने दिल्लीमध्ये अंमली पदार्थांविरुद्ध कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑपरेशन रेनबो. स्पष्टीकरण समजून घेऊ. दिल्लीमध्ये महसूल गुप्तचर संचालनालय म्हणजे डिरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्सने अंमली पदार्थांविरुद्ध ऑपरेशन रेनबो सुरू केले आहे. या ऑपरेशन अंतर्गत छापेमारी करून सुमारे 9 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले असून जप्त केलेल्या या मालाची आंतरराष्ट्रीय बाजारातील किंमत जवळपास 40 कोटी इतकी आहे. DRI बद्दल समजून घेऊ. DRI म्हणजे डिरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स. याची स्थापना 4 डिसेंबर 1957 रोजी झाली होती. मुख्यालय हे दिल्ली येथे आहे. DRI हे केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या राजस्व विभागाच्या अधीन कार्य करते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा, कोणत्या देशाने शाळांमध्ये मोबाईल फोन वापरण्यावर प्रतिबंध लावले आहे? योग्य उत्तर आहे दक्षिण कोरिया. डिटेलमध्ये समजून घेऊ.
दक्षिण कोरियाने मार्च 2026 पासून शाळांमध्ये मोबाईल फोन वापरावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मोबाईल फोन किंवा अन्य डिजिटल उपकरणे वापरण्यास मनाई असेल. या कायद्याला 2025च्या ऑगस्टमध्ये 163 पैकी 115 खासदारांनी मंजुरी दिली आहे. हा कायदा मार्च 2026 पासून लागू होणार आहे. विद्यार्थ्यांमध्ये स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होत असल्याच्या चिंतेतून हा निर्णय घेण्यात आला आहे. यापूर्वी ऑस्ट्रेलियाने 16 वर्षांखालील मुलांना सोशल मीडिया आणि यूट्यूब वापरण्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे, जो 10 डिसेंबर 2025 पासून लागू होणार आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. भारताने ब्राईट स्टार 2025 या बहुराष्ट्रीय सैन्य सरावासाठी 700हून अधिक सैनिक कोणत्या देशात पाठवले आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मिस्र. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारताने ब्राईट स्टार 2025 या बहुराष्ट्रीय सैन्य सरावात सहभागी होण्यासाठी 700हून अधिक सैनिक मिस्रमध्ये पाठवले आहेत. हा सराव 28 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर 2025 दरम्यान मिस्रमध्ये आयोजित करण्यात आला आहे. मिस्र 1980 पासून अमेरिकेसोबत हा सराव आयोजित करत आहे आणि हा सराव क्षेत्रातील सर्वात मोठ्या त्रिसेवा बहुराष्ट्रीय सरावांपैकी एक मानला जातो. या सरावात भारताच्या सैन्य, नौदल आणि हवाई दलाचे 700हून अधिक सैनिक सहभागी होणार आहेत. या सरावात एकूण 43 देशांचा सहभाग अपेक्षित आहे. हा सराव सामूहिक संरक्षण क्षमता वाढवण्यासाठी आणि सहभागी देशांमधील सैन्य सहकार्य मजबूत करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारतात पहिला लर्निंग ॲक्सेलरेटर प्रोग्राम कोणत्या AI कंपनीने लॉन्च केला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओपन AI. स्पष्टीकरण पाहू. ओपन AIने भारतात पहिला लर्निंग ॲक्सेलरेटर प्रोग्राम लॉन्च केला आहे, ज्याचा उद्देश शिक्षक आणि विद्यार्थ्यांना AI साधनांपर्यंत सहज प्रवेश मिळवून देणे आहे. या उपक्रमात IIT मद्राससोबत 4.5 कोटींचे संशोधन सहकार्य केले गेले आहे, ज्याचा उद्देश AIच्या मदतीने शिक्षण परिणाम सुधारण्याचा आहे. या प्रोग्राम अंतर्गत भारतातील सरकारी शाळांतील शिक्षक आणि विद्यार्थी तसेच मान्यताप्राप्त संस्थांना 5 लाख ChatGPT licence मोफत दिले जाणार आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सातवा. पेन्शन प्रक्रिया अधिक पारदर्शक, वेगवान आणि सोपी करण्यासाठी कोणत्या राज्याने ई भविष्य डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केला आहे? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. डिटेलमध्ये समजून घेऊ. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन प्रक्रिया अधिक सोपी आणि पारदर्शक करण्यासाठी अरुणाचल प्रदेश सरकारने ई भविष्य डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केला आहे.
हा प्लॅटफॉर्म कर्मचाऱ्यांना ऑनलाईन पेन्शन माहिती पाहण्याची सुविधा देतो आणि पेन्शन पेमेंटमध्ये विलंब कमी करतो. पेन्शन प्रक्रियेत कागदपत्रांची गरज कमी करण्यासाठी आणि रिअल टाइम ट्रॅकिंगसाठी हा प्लॅटफॉर्म उपयुक्त ठरतो. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मारुती सुझुकीची पहिली इलेक्ट्रिक SUV E Vitara कुठे लॉन्च केली? योग्य उत्तर आहे गुजरात. डिटेलमध्ये समजून घेऊ. 26 ऑगस्ट 2025 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मारुती सुझुकीची पहिली इलेक्ट्रिक SUV E Vitara launch केली. हे लॉन्च गुजरातमधील हंसलपूर येथील सुझुकी मोटर गुजरात प्लांटमध्ये झाले. ई विटारा ही मारुती सुझुकीची पहिली पूर्णपणे इलेक्ट्रिक कार असून जागतिक बाजारपेठेसाठीही निर्यात केली जाणार आहे. सुरुवातीला या कारची निर्यात भारतातून 100पेक्षा जास्त देशांमध्ये केली जाणार आहे. मुख्य बाजारपेठेत युरोप आणि जपान असून पहिली खेप UKला पाठवली जाणार आहे. या प्रकल्पामुळे गुजरात भारतातील ई उत्पादनासाठी महत्त्वाचे केंद्र म्हणून ओळखले जात आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. गगनयान मिशनसाठी पहिले एकीकृत वायू ड्रॉप परीक्षण कुठे यशस्वीपणे करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश. स्पष्टीकरण समजून घेऊ. इस्रोने 2025मध्ये गगनयान मिशनसाठी पहिला इंटिग्रेटेड एअरड्रॉप टेस्ट यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. हे परीक्षण सतीश धवन स्पेस सेंटर, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथे करण्यात आले. यात चिनूक हेलिकॉप्टरमधून क्रू मॉड्यूलच्या मॉकअपला सोडण्यात आले. या प्रयोगात ADRDA Agra यांनी विकसित केलेली रिकव्हरी पॅराशूट सिस्टीम वापरण्यात आली होती. याचे उद्दिष्ट अवकाशयान पृथ्वीवर परतल्यावर सुरक्षितरित्या समुद्रात उतरवण्यासाठी पॅराशूट सिस्टीमची खात्री करणे होते. हा यशस्वी टप्पा गगनयान मानवयुक्त मोहिमेकडे जाणाऱ्या प्रवासातील महत्त्वाचा टप्पा मानला जातो. ओके, नंतरचा प्रश्न आहे 10वा प्रश्न. नुकत्याच कोणत्या भारतीय क्रिकेटपटूने सर्व फॉर्मॅटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे चेतेश्वर पुजारा. डिटेलमध्ये समजून घेऊ. 24 ऑगस्ट 2025 रोजी चेतेश्वर पुजाराने सर्व प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. पुजारा हा भारतीय कसोटी संघाचा महत्त्वाचा सदस्य होता. चेतेश्वर पुजाराने 2010मध्ये भारतीय क्रिकेट संघात पदार्पण केले होते. त्याने 103 कसोटी सामन्यांमधून 7195 धावा केल्या. त्यात 19 शतके आणि 35 अर्धशतकांचा समावेश आहे. त्याने त्याच्या कारकिर्दीत सर्वाधिक 206 धावा केल्या आहेत. चेतेश्वर पुजाराने आपला अखेरचा कसोटी सामना ऑस्ट्रेलियाविरुद्ध जून 2023मध्ये लंडन येथे खेळला होता. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न 11वा. जगातील पहिली AI संचालित बँक RYT bank कोणत्या देशाने लॉन्च केली आहे? योग्य उत्तर आहे मलेशिया. स्पष्टीकरण समजून घेऊ. मलेशियाने 2025मध्ये जगातील पहिली पूर्णपणे AI संचालित बँक RYT bank सुरू केली आहे.
ही बँक YTL group आणि सी लिमिटेड यांच्या सहकार्याने स्थापन करण्यात आली असून त्यात ILMU नावाचा स्थानिक AI digital सहाय्यक आहे. हा सहाय्यक ग्राहकांना बिल भरणे, खर्च ट्रॅक करणे आणि आर्थिक माहिती समजावून सांगणे यांसारख्या सेवा प्रदान करतो. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, ज्यामुळे मला पण एक नवीन ऊर्जा, उत्साह मिळतो. Thanks for watching.